मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत. हो, आज आपण बघणार आहोत होळी हा सण का साजरा केला जातो. हा सण केवळ पुरुषांचा समजला जातो. हुंडा नावाची राक्षसीण बालकांना त्रास देते, परंतु या दिवशी जर बोंब मारली असता ती पळून जाते असे म्हणतात व त्यामुळेच या दिवशी होळी जेव्हा साजरी केली जाते तेव्हा बोंब मारण्याची प्रथा पडली असावी. श्री शंकरांनी या दिवशी मदनास जाळले. त्यावेळी शंकरांनी सांगितले की या दिवसाची आठवण म्हणून सर्वांनी होळी करावी व श्री शंकराच्या आज्ञेप्रमाणे या दिवशी होलिका उत्सव हा साजरा करण्याची प्रथा पडली. पौर्णिमेच्या दिवशी सायंकाळी लोक आपल्या घरासमोर किंवा मग सार्वजनिक ठिकाणी गोवऱ्या, लाकडे आणून त्याभोवती रांगोळी काढून तिला सजवले जाते आणि होळी तयार करतात. होळीची पूजा करून त्यामध्ये आत नारळ टाकतात आणि होलिकाची आरती करून त्यानंतर बोंबा देखील मारतात. होळी करण्यामागे वातावरणातील हानिकारक जंतू मरावेत व वातावरण शुद्ध व्हावे असाही हेतू हा असतो. त्यामुळे आपल्या कणकेचे जीवजंतू करून होळीमध्ये टाकले जातात, जेणेकरून जीवजंतू मरावेत. त्याचप्रमाणे होलिका साजरे करण्याचे अनेकही कारणे आहेत. ती म्हणजे होळी हा राधा आणि कृष्ण या देवतांच्या शाश्वत आणि देवी प्रेमाचा उत्सव आहे. त्याचप्रमाणे होळी हा वाईटावर चांगल्याचा विजय आहे, कारण तो विष्णूने हिरण्यकश्यपूवर नरसिंहाच्या रूपात विजय मिळवण्याचे स्मरण करतो. होळी हा वसंत ऋतूचे आगमन आणि हिवाळ्याच्या समाप्तीचा सन्मान करण्यासाठी देखील साजरा केला जातो. होळी हा देवी शक्तीच्या विजयाचा देखील उत्सव आहे. होळी हा अपप्रवृत्तींना नष्ट करून त्यावर विजय मिळवण्याचा उत्सव आहे. होळी हा सण जुने जे जे वाईट असेल ते सोडून नव्याने स्वागतासाठी सिद्ध व्हावे यासाठी देखील हा सण साजरा केला जातो. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.